नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांती हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे जो सूर्यदेवाला समर्पित आहे. पण या सणाच्या निमित्ताने पतंग उडवण्याची परंपरा का आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आजच्या या व्हिडिओत आपण मकर संक्रांतीचा इतिहास, पतंग उडवण्यामागील धार्मिक आणि वैज्ञानिक कारणे, तसेच या सणाचे अनन्यसाधारण महत्त्व याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मकर संक्रांती खगोलशास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि हिवाळ्याचे दिवस संपून वसंत ऋतूची सुरुवात होते. या दिवसापासून सूर्य दक्षिणयानातून उत्तरयानाकडे सरकतो, ज्यामुळे दिवस लांब होतात आणि रात्री छोट्या होतात. त्यामुळे या दिवसाला निसर्ग बदलाचा आणि नवीन सुरुवातीचा सण मानला जातो. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये अनेकांना सर्दी, खोकला आणि इतर आजार होतात. या सणादिवशी सूर्यप्रकाशात काही तास घालवणे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवताना हळूहळू प्रकाश घेतला जातो. या सूर्यकिरणांमुळे शरीरातील जंतू आणि जीवाणू नष्ट होतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे पतंग उडवणे ही परंपरा केवळ आनंदासाठीच नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण देखील ठरते. धार्मिक दृष्टिकोनातून पतंग उडवण्याला एक वेगळे महत्त्व आहे. असे मानले जाते की आकाशात पतंग उडवणे हे देवतांना जागे करण्यासाठी एक प्रकारचा संदेश आहे. याशिवाय पतंग स्वर्गात प्रवेश करून देवतांचे आभार मानत असल्याचा हा देखील एक समज आहे. त्यामुळे या परंपरेला धार्मिक महत्त्व देखील आहे. गुजरातमध्ये मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे. येथे दरवर्षी आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव साजरा केला जातो, ज्यामध्ये देशविदेशातून असंख्य लोक सहभागी होतात. या महोत्सवात विविध प्रकारचे आणि रंगीबेरंगी पतंग पाहायला मिळतात. ही परंपरा आता केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक सण न राहता जागतिक आकर्षण बनले आहे. मकर संक्रांतीचा हा सण केवळ साजरा करण्याचा उत्सव नाही, तर निसर्गाशी आणि आपल्या परंपराशी जोडलेला एक महत्त्वाचा दुवा आहे. पतंग उडवण्याच्या या प्रथेमुळे आपण आरोग्यदायी जीवनशैली फॉलो करतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.